Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मस्साजोगचे सरपंच बोलू. हा, आज आपण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ खानापूरवासी एकत्र झालेलो आहोत. संतोष देशमुखांची हत्या ही महाराष्ट्राच्या लोकशाहीला काळीमा फासणारी हत्या आहे. संतोष देशमुखांची हत्या या महाराष्ट्राच्या सुसंस्कृतपणाला काळीमा फासणारी घटना आहे. अशा घटनेचा निषेध सर्व महाराष्ट्रभर केला जातोय आणि आपण खानापूर ग्रामस्थवासीय सुद्धा करत आहोत. संतोष देशमुख हे अतिशय शांतताप्रिय, लोकप्रिय असे मसाजोगचे सरपंच होते, पण त्यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं, एखादा रानटी जानवर सुद्धा अशी प्रकारची हत्या करणार नाही, एखाद्या तालिबानाला सुद्धा दया येईल याच्यापेक्षा क्रूर पद्धतीची हत्या या ठिकाणी संतोष देशमुखाची करण्यात आलेली आहे. शेवटच्या क्षणी ज्यावेळी त्यांना पाण्याची गरज होती त्यावेळी ही हरामखोर अवलाद त्यांच्या तोंडामध्ये मुतली, म्हणजे ही किती नीच अवलादीची आणि राक्षसी प्रवृत्तीची अवलाद असेल याच्यावरून लक्षात येते. म्हणून आम्ही समस्त ग्रामस्थवासीय अशी मागणी करतोय महाराष्ट्र सरकारकडे, माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे, माननीय गृहमंत्र्यांच्याकडे, या असल्या अवलादींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करून त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. कारण ज्या खंडणीसाठी संतोष देशमुखाची हत्या झाली त्या खंडणीचे फोन माननीय धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून जात होते असे सोशल मीडियात चर्चा आहे. त्यामुळे या मुख्य घटनेचे सूत्रधार हे धनंजय मुंडे आहेत, त्यांना अटक झाली पाहिजे. संतोष देशमुखाचे जे मारेकरी आहेत कराड आणि त्यांचे साथीदार यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या निमित्तानं आज आम्ही सर्व ग्रामस्थ अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.